मित्रांनो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे पाच वाजलेत आणि निघालेलो आहे किरव्या पकडायला. आज आपण डब्याने, प्लास्टिकच्या डब्याच्या साहाय्यानं किरव्या पकडणार आहोत. आता ती सगळीकडे फेमस झालेली स्टाईल आहे, डब्यामध्ये कोंबडीच्या आतडीच्या साहाय्यानं पकडतात. कोंबडीची आतडी अवेलेबल नव्हती, त्यामुळे आम्ही काडू लावलेले आहोत. तर भेटतात काय बघूया. आणि कोयनी पण चारच लावलेले आहे, काडू कमी भेटले त्यामुळं, नाही तर जास्त लावलेले असत्या. तर माझ्याबरोबर आज हे बघा हे तिघं जण आहेत. तर चला बघूया भेटतात काय, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही निघालेले आहोत.
शी. हे टाकूया.
तर आता आहे ना आम्ही आलेलो आहोत पर्यामध्ये आणि निघालेले आहेत एक एक. तर आता या मोरीतून खाली जाणार आम्ही, खालच्या साईडला तिकडं जागा आहे. तर बघा खतरनाक सीन आहे. अरे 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 अरे, एक नंबर सीन आहे मित्रांनो.
अरे तो हो कुठं?
तर आता इकडे खाली आम्ही डबे लावणार, डबे. हे बघ,
मित्रांनो, आम्ही मेहनत घेतोय. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
धन्यवाद. हा बरोबर, हा सांगतोय तर करा.
संध्या
तर हे बघा कसली खतरनाक जागा आहे आणि इथनं खाली उतरतायत. मॅन वर्सेस वाईल्ड गेल्यासारखंच वाटतंय त्यांना.
संध्या इथं बघ, चप्पल तर लवड्या तुझ्या धरू नको.
तर आता हा सगळा दगड कातळ वगैरे दिसतात ना, दगडी वगैरे मरणाच्या कुर्ल्या असतील त्याच्यामध्ये. आणि किरव्या तर सगळ्यांना माहित आहे, अशा ठिकाणी असा किरव्या. तर आता हे खाली गेलेत, मी पण खाली जातो आणि मग दाखवतो. खाली आलो, हा बघा इकडे बाबे आहे आणि इकडे आता आम्ही लावतोय बघा.
ए दगडी पाहिजेत काय?
जा बाबा खाली जा.
आधी थांबून चांगलं
तर आता कोईन लावतोय, दुसरीकडनं दगड लावाय. ए वरती नको, चेपल तो
नाही चेपणार, कडक आहे.
नाही ना. हा बघा हा हिरो आपला.
ऐकलं
वरच्या साईडून लाव, यशच्या पायाकडनं एक. हे बघा,
जरा ही उचलला.
तर ही आपली कोईन आहे. तर अशा इकडे कोईनी लावणार आणि दोर पण बांधलेला आहे, कारण गेल्या वेळेला आमच्या बऱ्याचशा कोईनी हा आपल्या बऱ्याचशा कोईनी परवाच्या पावसामध्ये वाहून गेल्या, त्यामुळे दोर लावतोय त्याला.
पहिल्यांदाच लावतो मी.
त्या झाडाला बांधून ठेव. आता ह्या सगळ्या कोयनी आहेत ना, या नवीन बनवलेल्या आहेत. आता काम चालू आहे, कारण मोठ्या पाण्यामध्ये वाहून जातात. केसरी मारले त्याला.
पुण्याला शस्त्री मारली इथं सुधी. होय.
एक कोईन लावून झालंय आणि दुसरे लावायला तिकडे खाली जात आहेत. हे बघा
ए, तिकडून चल.
काय ल इकड वाट नाही, इकडनं वाट नाही काय?
त्याला हाय बघ असलं. वाट आहे.
हा मग चल इकडनं, चल इकडनं. कसल्या वाटा आहेत बघ.
खतरनाक सीन आहे.
ए विनोदा, तर हे बघा, हे इकडे जात आहेत. तिकडनं वरनं आपण आलेले, एक तिकडे लावलेली आणि या दोन तीन कोयनी आपल्याकडे आहेत, त्या इकडे लावणार आहोत.
इथं लावू का?
हा इथं मस्त जागा आहे रे. तो एक बघा, तो तिकडे यश खाली गेलाय. अरे आधी इकडे लाव, हे इथं नाही लावत आहेस? हा चालेल. तर आता शेवटी इथं जागा फिक्स झाली.
खाली येऊ आता. ऐ.
हे बघा इथं लावतोय खाली. ए तू पण जा ना बाब्या खाली.
चला.
तर ह्या ह्या दगडांमध्ये ना मोठे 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 खेकडे असतात.
ठेव.
तर आता ह्या कोयनीला सेट करतायत. दगड घेतला नाही बघा बांधायसाठी. आता मोठं पाणी आलं तर वाहून जाणार. तर आमच्याकडे ना किरवे भरपूर भेटतात, पण हा सांग.
तर मित्रांनो, आम्ही इथे एकोणीस वर्षानंतर पहिल्यांदा इकडे लावतोय. तर हा नाही, एकोणीस म्हणजे एकोणीस, हा दोन हजार एकोणतीस एकोणीस.
हा एकोणीस वर्षानंतर, दोन हजार एकोणीस नंतर म्हणायचं त्याला मित्रांनो, ऐकूया. ठीक आहे. तर आपली वाट तिकडे वरती राहिली, तिकडून वरतून रोड गेलाय आणि हे इकडे काम चालू आहे आपलं. तर माझ्या पाठीमागे आहे ना, पाठीमागून माझ्या इकडे वाट होती पहिली यायला, पण आता वाट काही शिल्लक राहिलेली नाही.
तर आता आपली दुसरी कोईन पण सेट झाली जवळजवळ. यावेळेला आम्ही चारच कोयनी लावतोय, आमच्याकडे जास्त कोयनी नाही आहेत. जास्त कोयनी आहेत पण आमच्याकडे आतडी नव्हती आज लावायला, तर आम्ही त्याच्यासाठी गांडूळ वापरलेले आहेत. त्यामुळं पाऊस पण पडायला लागलाय वाटतं. पाऊस जोरदार आहे. हे दोन तीन दिवस आहे ना मित्रांनो, मरणाचा पाऊस पडतोय, लय खूप जास्त पाऊस पडतोय. आज तर दिवसभर थांबला येत नाही, कंटिन्युअस पाऊस पडतोय, त्यामुळे भात कापायला आलेली पण कापता येत नाही. तर असा सगळा सीन आहे तो बघा, तिथं लावला नाही, बांधतोय आता. तिसरी कोईन पण आता आपली डन झालेली आहे, आता चौथी लावायची बाकी आहे. चलो जरा झूम करतो. हे बघा, लावलीस दगड लावलेस काय? बांध तिला. तर आता डिसिजन चेंज झालेला आहे. आम्हाला वाटतंय सगळीकडेच खेकडे भेटतील, कारण स्पॉटच असे आहेत की सगळीकडे खेकडेच खेकडे. तर पहिले तिकडे लावला नाही होती, आता इकडे लावतोय त्या झोताखाली, बघूया. ओके,
रिमझिम रिमझिम पाऊस आलाय.
हो पाऊस पण पडतोय. हा बघा वरती मरणाचो पाऊस पडतोय, मरणाचो.
अरे इतकं पाणी लावतं.
आज जर भरपूर असतात ना कोयनी तर मजा आली असती आणखीन, पण आमच्याकडे यावेळेला थोड्या कोयनी कमी लावायच्यात. नेक्स्ट टाइम आपण भरपूर कोयनी लावू. तर एवढी मेहनत घेतोय आम्ही. बघा, नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. झालं लावून काय रे? तर ही बघा कोईन लावलेली आपण, ही बघा. आणि आता इथनं जाणार वरती, हे बघा कशी जातात ते, वाट लय खतरनाक आहे. तर आता मी पण मोबाईल ठेवतो, कारण जाताना जमणार नाही जायला व्यवस्थित मोबाईल घेऊन. ओके चलो.
तर आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आणि आता आलेले आहेत आम्ही डब्बे काढायला. सरळ ये, पुढं पायाखाली बघ. हा चल.
पहिला डबा.
तर ये देखो पहिला डब्बा. हे बघ बघ बघ, त्याच्या खाली आतमध्ये बघ जरा, हा आहे काय. अरे त्याचं हे सोडला की काय?
हाय दोन हे काय
हाय किती आहे? एकच. अगं बाय,
एक भेटली. अरे डबा केवढा आहे?
एक khekada, छोटासा khekada आहे, छोटा डबा आहे, khekada मीडियम आहे.
छोटा नाही, मीडियम आहे.
आता हा इकडे खाली जातोय. तर आता दुसरा दुसरा डबा काढतोय आम्ही, दुसरा. हा बघा, हे क्या है? हाय किती?
हाय वाईट नाही, मोठा नाही.
हे घालवशील? अरे मी याला घालवशील काय रे? आईला. अरे अरे, कायच नाही. आता तिसरा डब्बा. काय रे? एक. हे किती आहे रे? एक.
तर आतापर्यंत तीन डबे काढलेले आहेत आणि तीन डब्यामध्ये दोनच किरव्या भेटल्या. काढो आहे ना त्याला व्यवस्थित मला वाटतं स्मेल नाही आला. चिकन असतं ना आतडी चिकनची, तर त्याला वास भयानक येतो आणि त्या वासाला येतात किरव्या. तर दोनच मिळाल्या. बघूया आता शेवटचा डब्बा आहे ना तो काढतो, त्याच्यामध्ये एका दुसरी असली तर. किरव्या जास्त नाही मिळाल्या पण ठीक आहे.
विनोदा.